Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मी रघुनाथ शेटे, कराड दक्षिण विभाग, जिल्हा सातारा. मी लहानपणापासून शिवसैनिक म्हणजे बाळासाहेबांचं काम करत आलेलो आहे आणि कुठलीही अपेक्षा न करता, कुठल्याही पैशाचं लालूच न करता मी अखंड शिवसैनिक म्हणून राहिलो. आणि शिवसेना ही अशी संघटना आहे की बाळासाहेबांनी देखील मग सांगितलं होतं की बाबा की म- म- सीमेवर जर सैनिक जर कमी पडत असतील तर माझी शिवसेना तिथं माझी शिवसैनिक जाऊन तिथं करतील, लढतील. हा, अशी ही महाराष्ट्राला लाभलेली एकमेव देणगी आहे महाराष्ट्र मराठी माणसाला ही शिवसेना म्हणून. पण ह्या एकनाथराव शिंदे यांनी अ, जी चुकी केली ती करायला नाही पाहिजे होती. तर त्यांनी यांना मी त्यांना एक विनंती करतो, मी एक बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून आणि आप्पासाहेब धर्माधिकारी यांचा दास म्हणून मी त्यांना विनंती करतो की तुम्ही दोन पावले मागे या आणि उद्धव ठाकरे साहेबांना पण विनंती करतो की तुम्ही पण दोन पावले मागे येऊन तुम्ही दोघांनी एकत्र येऊन परत शिवसेना जिवंत करा. कारण शिवसेनेचे तुकडे पाडलेले महाराष्ट्राला मान्य नाही आणि कुठल्याही शिवसैनिकाला हे मान्य होणार नाही. तेव्हा दोघांना मी विनंती करतो की दोघांनी एकत्र येऊन शिवसेना उत्तम रीतीने चालवा आणि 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 या जगात ही शिवसेना पोहोचली पाहिजे अशी बाळासाहेबांची पण इच्छा होती, तीच आमच्या शिवसैनिकांची इच्छा आहे. आता झालंय कसं की राजकारण म्हणजे घाणेरडं झालेलं आहे, हा की कुणी कुठे पण कोणाला उड्या मारते या. त्यामुळे शिवसेना हे जिवंत ठेवणं हे आपल्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या हिताचे असेल. हा, आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं, दुसरी बाजू जर सांगायची म्हटलं की अनेक पक्ष निघाले, अनेक पक्ष निघाले, पण शिवसेना ही महाराष्ट्राची शान आहे आणि महाराष्ट्राची जान आहे. महाराष्ट्राला जर व- ता- तारायचं असेल, महाराष्ट्राला जिवंत ठेवायचं असेल तर शिवसेना ही जिवंत राहिली पाहिजे. तर तिचे तुकडे होता कामा नये आणि तुकडे होताना शिवसेना आम्हाला म्हणजे मोठा दर्द होतो. माझ्यासारखे अखंड अनेक शिवसैनिक आहेत की ते बाबा की ह्या अशा संकटाला समोर जाताना आम्हाला पण दुःख मनात वाटतं की आम्हाला पण घडो घडवणार बाळासाहेब आमचे राजकारणातले गुरु होते, पण स- समाजकारणातले किंवा अ, आध्यात्मिक स- स- सद्गुरू ते आमचे आप्पासाहेब धर्माधिकारी अधिकारी किंवा नानासाहेब धर्माधिकारी यांचे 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 मा- पाठ- मला पण मोठे लाभ लाभले आहे आणि एकनाथराव शिंदेना पण लागले आहे. तर त्यांनी पण म- मी मी सांगतो म्हणून त्यांनी दोन शब्द माग दोन पावले मागे येऊन त्यांनी उद्धव साहेबांच्याकडे जावावं आणि उद्धव साहेबांनी पण दोन दोन पावले मागे येऊन त्यांना उ- उ- सरळ हाताने माफ करावं. जे काय झाले की ते विसरून परत एकदा शिवसेना हा ह्या नावाचा जय जयकार अख्ख्या महाराष्ट्रात गाजला पाहिजे आणि ही जी देश ही शिवसेना ही अख्ख्या जग- जगात प्रसिद्ध झाली पाहिजे, असे कार्य व्हावं ही आमच्या म- शिवसैनिकाची इच्छा आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.